नमस्कार, आज मी कोबीची मस्त अशी रुमाली वडी करणार आहे. त्यासाठी मी इथं हा कोबी बारीक किसणीनं किसून घेतलाय. आता त्याला आपल्याला अर्ध लिंबू पिळायचं आणि ते मिक्स करून ठेवायचं, म्हणजे काय होतं, कोबीचा उग्र वास कमी होतो. लिंबू पिळल्यानंतर दहा मिनिटं सगळं मिक्स करून ठेवायचं. थोडं मीठ टाकायचं व किंचित टाकायचं आणि सगळं कोबीला चोळून ठेवायचं असं. हे आपल्याला दहा मिनिटं असंच ठेवायचं. दहा पंधरा मिनिटं झालेली आहेत. आता आपल्याला याचं पाणी पिळून काढायचं सगळं. आता आपल्याला हा कोबीचा किस पाण्याने धुवून घ्यायचा स्वच्छ. आता हा कोबी आपला स्वच्छ धुवून झालेला आहे, तो आपल्याला शिजवून घ्यायचा आणि नंतर त्यामध्ये आपल्याला हे पीठ मिसळायचे तीन. हे डाळीचं पीठ घेतले मी एक वाटी, अर्धी वाटी तांदळाचं पीठ घेतले आणि अर्धी वाटी हा मैदा घेतलाय. तर आपल्याला अगोदर कोबी शिजवून घ्यायचा. तेल तापले, आपल्याला थोडी मोहरी टाकायची. मोहरी तडतडली तर जिरे टाकायचे. गॅस कमी करायचा आणि आता आपल्याला हा कोबी टाकायचा. एक पाच मिनिटं चांगला परतून घ्यायचा आणि नंतर आपल्याला पाणी टाकून थोडा शिजवून घ्यायचा आहे. आता हे चांगलं पाच मिनिटं परतून झाले. आता यामध्ये आपल्याला काही मसाले ॲड करायचे आहेत. यात टाकायचे चवीनुसार मीठ, आवडीनुसार मिरची पावडर आणि ही पाव चमचा जिरा पावडर आणि ही अर्धा चमचा धना पावडर टाकायची आणि ह्या चिमूटभर हिंग टाकायचा आहे, थोडी हळद. हे चांगलं मिक्स करून आपल्याला या बुडेल इतपत पाणी ओतायचं आहे. आता मसाले मिक्स झालेत, आता आपल्याला यामध्ये पाणी ओतायचं आहे. कोबी बुडेल इतपत पाणी ओतायचं आहे पहा. आणि याला एक आता उकळी काढून घ्यायची. झाकण मांडायचं आणि एक उकळी येऊ द्यायची. हे पहा, याला आता उकळी आलेली. आता आपल्याला गॅस आता आपल्याला गॅस बंद करायचा आणि यामध्ये आपली मगाशी घेतलेलं पीठ टाकायचं. सुरुवातीला आपल्याला डाळीचं पीठ टाकायचं चार चमचे आणि तांदळाचं पीठ टाकायचं दोन चमचे. म्हणजे डाळीच्या पिठाचं निम्म तांदळाचं पीठ टाकायचं आणि मैदा टाकायचा दोन चमचे. आणि हे आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं. पीठ कमी पडलं तर आणखी वापरायचं ह्यातलं, की त्याची आपल्याला त्याची वडी थापता आली पाहिजे इथवर पीठ यामध्ये मिक्स करायचं. थोडंसं पिठाचं प्रमाण कमी जास्त झालं तरी चालते. थोडं बेसन पीठ जादा झालं, थोडं तांदळाचं पीठ कमी झालं तरी, पण तिन्ही पण पिठांचा वापर करा. हे थोडंसं पातळ वाटते आपल्याला, अजून थोडं आपल्या डाळीचं पीठ ॲड करायचं आहे आणि हे थोडं तांदळाचं आणि हा थोडा मैदा.
पाहता याचा मस्त असा गो घट्ट गोळा तयार झालेला आहे. इथपर्यंत घट्ट झालं पाहिजे की आपल्याला त्याची वडी थापता आली पाहिजे. आता हे थोडं थंड होऊ द्यायचं आणि मग आपल्याला याची वडी थापायची. हे पीठ आपल्याला एका भांड्यात काढून घ्यायचं. हे पीठ आता थंड झाले. आता त्यात आपल्याला मसाला भरायचा आहे. त्यात त्यासाठी घेतले मी इथं हे भाजलेले तीळ, भाजलेलं खोबरं आणि थोडी कोथिंबीर चिरून घेतली. आता ही वडी आपल्याला एका सुती कपड्यावर थापून घ्यायची. असे सुती कपडा घ्या तुम्ही किंवा रुमाल घ्या आणि थोडंसं आपल्याला पाणी घ्यायचं आहे आणि त्यात थोडंसं पाण्यामध्ये तेल टाकायचं आणि हे तेल पाणी आपल्याला या रुमालावर टाकून घ्यायचं. आपल्याला ही वडी थापायची. आता हे पीठ थापून झाले आपलं, त्याच्यावरती टाकायचं आपल्याला भाजलेले तीळ. तीळ तुम्ही थोडेसे मिक्सरला बारीक करूनही घेऊ शकता. आणि हे खोबरं व्यवस्थित सगळीकडे भरायचं, म्हणजे प्रत्येक वडीत सारण आलं पाहिजे. आणि थोडी कोथिंबीर. आता याचा आपल्याला गोल रोल करून घ्यायचा.
आता हे एका ताटात काढून घ्यायचं आणि आपल्याला नंतर याच्या एक एक इंचाच्या वड्या करून शॅलो फ्राय करून घ्यायच्या. तर या वड्या थापून झाल्यात आपल्या. आता आपल्याला ह्या चाकूनी कापून घ्यायच्या. अशा एवढ्या एवढ्या जाडीच्या सगळ्या कापून घ्यायच्यात. आता या सगळ्या वड्या आपल्या कट करून तयार आहेत. तर या वड्या आपल्याला थोड्याशा तेलावर भाजून घ्यायच्या. प्रत्येक वेळेस भाजताना थोडंसं कसं प्रेस करून घ्या, म्हणजे मसाला बाहेर नाही निघत. हे पाशा तांबूस रंगावर भाजल्या की काढून घ्यायच्या. ह्या वड्या एकदम कमी तेलामध्ये भाजून घ्यायच्या, जास्त तेलात सोडल्या तर त्या सुटत्यात. आता हे आपल्याला एका डिशमध्ये काढून घ्यायच्या. तशी आता आपली रुमाली वडी तयार झालेली, कोबीची रुमाली वडी नक्की करून पहा. फक्त एक काळजी घ्या, ही रेसिपी हे वड्या भाजताना एकदम कमी तेलावर आणि एकदम सावकाश भाजायच्या, खूप टेस्टी लागतात. नक्की करून पहा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.